Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. आज 12 एप्रिल, पाहुयात हवामानाचे आत्ताचे अपडेट. देशभरात सक्रिय असलेल्या वेस्टर्न डिस्टर्बन्समुळे महाराष्ट्रासह देशाच्या विविध राज्यात ऐन उन्हाळ्यात पाऊस आणि गारपीट होत आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि महाराष्ट्रात पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे. तसेच उद्यापर्यंत काही ठिकाणी गारपिटीचा इशाराही देण्यात आला आहे. सध्या आग्नेय राजस्थानपासून मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण ते कर्नाटक किनारपट्टीपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. परिणामी आज विदर्भ, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रालाही वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याच्या मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज राज्यातील नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाची शक्यता असून जळगाव, अहमदनगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार तर चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.